नमस्कार, आज आपण बघणार आहे नाचणीपासून घरच्या घरी पौष्टिक अशी बिस्किटं कशी बनवायची ते. त्यासाठी काय करायचं, एक वाटीभर नाचणीचं पीठ घ्यायचं, अर्धी वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आणि अर्धी वाटीच गूळ घ्यायचा. गुळाऐवजी तुम्ही गूळ पावडरही घेऊ शकता. अर्धी वाटी किंवा त्याच्यापेक्षा थोडीशी जास्त घेतलीत तरीही चालेल. नंतर 3 चमचे तूप टाकलेले आणि ते सगळं एकसारखं मिक्स करून घ्यायचं. खरं तर याच्यामध्ये तुम्ही तूप किंवा बटर जास्त वापरलं तर ते आणखीन खुसखुशीत होतात बिस्किटं, पण आपल्याला थोडं त्याला चांगलं पौष्टिक असं ठेवायचं आहे म्हणून जास्त तूप बटर वापरलेलं नाही आहे मी. तर आता ते त्याच्यामध्ये 1 चमचा बेकिंग पावडर टाकून अर्धा कप दुधामध्येच हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. जास्त दूध वापरायचं नाही, नाही तर काय होईल, पीठ मळताना ते पातळ होऊ शकतं. दूध टाकून हे पीठ 10 मिनिट चांगलं मळून घ्या आणि घट्टसर गोळा झाला की त्याला साईडला ठेवून द्या 20 मिनिट मुरण्यासाठी. खरं तर तुम्ही बाहेरचे बिस्किटं खाणं बंद केलं पाहिजे आणि अशा पद्धतीने घरीच सगळी बिस्किटं काय काय खावंसं वाटते हे घरीच केलं पाहिजे. त्यासाठीच आपल्या रेसिपीज आहेत. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर इतरांना नक्की शेअर करा. अशा पद्धतीने तो लाटण्याने गोळा चांगला लाटून घ्यायचा. हे पीठ चांगलं लाटून झालं की त्याची जाडी किती ठेवायची, तर आपली भाकरी कशी असते त्या पद्धतीने त्याची जाडी ठेवायची आणि नंतर असे छोटे छोटे बदामाचे काप करून लावायचे. तुम्ही जर वरून लावायचा प्रयत्न केलात तर ते खाली गळून पडतात, म्हणून अशा पद्धतीने लाटण्याने त्याला चिकटवून घ्या. आणि एक मी तर गोल झाकण घेतलेले आहे बरणीचं, त्या झाकण्याने अशी गोल गोल बिस्किटं करून घ्या. ही रेसिपी तुम्ही करा आणि कशी वाटली ही मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर अशा पद्धतीने मी बाकीची सगळी बिस्किटं करून घेतलेली आहेत आणि एका प्लेटला थोडंसं तूप लावायचं, त्याच्यावरती ही बिस्किटं थोडंसं अंतर ठेवून ठेवायची आणि एका कढईमध्ये खाली मीठ टाकून त्याच्यावरती जी कुकरची जाळी असते ती ठेवायची आणि ही प्लेट ठेवून बारीक ते मध्यम या आचेवरती आपल्याला त्याला 30 मिनिट अर्धा तास चांगलं बेक करून घ्यायचे. मी तुम्हाला असं सांगणार नाही की याची चव सेम मैद्याच्या बिस्किटासारखीच लागते, कारण त्याच्यामध्ये खूप साखर असते आणि मैदा असतो जो की आपण खाल्लेला चांगला नाही आहे. पण नाचणीची चव आणि गुळाची चव खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की करून बघा. अशाच वेगवेगळ्या पौष्टिक रेसिपीज बघण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ह्या रेसिपीज इतरांना नक्की शेअर करा.